स्वाध्याय इयत्ता दहावी, विषय राज्यशास्त्र, पाठ तिसरा, राजकीय पक्ष. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. राजकीय सत्ता प्राप्त करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतात, तेव्हा त्या संघटनांना टिंबटिंब म्हटले जाते. पर्याय: अ सरकार, ब समाज, क राजकीय पक्ष, ड सामाजिक संस्था. उत्तर राजकीय पक्ष. 2. नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष टिंबटिंब येथे आहे. पर्याय: ओडिशा, ब आसाम, क बिहार, ड जम्मू आणि काश्मीर. उत्तर ड जम्मू आणि काश्मीर. 3. जस्टिस पार्टी या ब्राह्मणेतर चळवळीचे रूपांतर टिंबटिंब या राजकीय पक्षात झाले. पर्याय: अ आसाम गणपरिषद, ब शिवसेना, क द्रविड मुनेत्र कळघम, ड जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स. उत्तर क द्रविड मुनेत्र कळघम. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. 1. राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. उत्तर हे विधान बरोबर आहे, कारण 1. राजकीय पक्ष जनतेच्या मागण्या आणि गाऱ्हाणी शासनापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करतात. 2. शासन कक्षामार्फत आपल्या धोरणांची, योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून त्यांना व कार्यक्रमांना पाठिंबा मिळवतात. 3. या धोरणावरील जनतेच्या प्रतिक्रिया सरकारला सांगण्याचे कामही राजकीय पक्षच करतात. अशा रीतीने राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. 2. राजकीय पक्ष या सामाजिक संघटनाच असतात. उत्तर हे विधान बरोबर आहे, कारण 1. समाजातील काही व्यक्ती एकत्र येऊनच राजकीय पक्ष स्थापन करतात, म्हणजेच राजकीय पक्ष हे समाजाचे अविभाज्य घटक असतात.
2. जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न राजकीय पक्ष करत असतात. 3. त्या त्या समाजाची भूमिका, विचारसरणी घेऊन राजकीय पक्ष समाजात कार्य करत असतात. म्हणून राजकीय पक्ष हे एक प्रकारचे सामाजिक संघटनाच असतात. 3. आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते. उत्तर, हे विधान चूक आहे. कारण 1. 1989च्या लोकसभा निवडणुकीनंतर राजकारणात एकच पक्षाचे सर्वस्व संपुष्टात येऊन आघाडी शासनाच्या स्थापनेस सुरुवात झाली. 2. आघाडीचे शासन ही बाब आता भारताच्या राजकीय व्यवस्थेत स्थिर झाली आहे. 3. म्हणून आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज खोटा ठरला आहे. 4. शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष आहे. उत्तर, हे विधान चूक आहे. कारण 1. शिरोमणी अकाली दल हा अनेक वर्षे सत्तेवर असलेला महत्त्वाचा पक्ष असला तरी तो केवळ पंजाबपुरता मर्यादित आहे. 2. राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्याचे निकष या पक्षाने पूर्ण केले नाहीत. मात्र प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवण्याचे निकष पक्षाने पूर्ण केले आहेत. म्हणून शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष नसून प्रादेशिक पक्ष आहे. प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. प्रादेशिकता. उत्तर, 1. भारताच्या विविध प्रदेशात विविध भाषा बोलणारे तसेच परंपरा व संस्कृती यांच्यातही विविधता असणारे लोक राहतात. 2. लोकांमध्ये आपली भाषा, साहित्य, परंपरा, सांस्कृतिक चळवळी इत्यादीबाबत अभिमान वाढून भाषिक अस्मिता प्रबळ होते. 3. भाषिक, प्रादेशिक, सांस्कृतिक अस्मिता संघटित झाल्या की त्यातून प्रादेशिकतेची भावना वाढते. 4. आपल्या भाषेच्या, प्रदेशाच्या विकासाला लोक प्राधान्य देऊ लागतात, यालाच प्रादेशिकता असे म्हणतात.
2. राष्ट्रीय पक्ष. उत्तर. 1. राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी चार किंवा अधिक राज्यात लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान 6% वैध मते मिळवणे तसेच मागील निवडणुकीत किमान चार सदस्य लोकसभेवर निवडून येणे गरजेचे असते. 2. अथवा एकूण लोकसभा मतदारसंघाच्या किमान 2% मतदारसंघातून तसेच किमान तीन राज्यातून उमेदवार निवडून येणे आवश्यक असते. 3. निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेल्या या निकषाची पूर्तता झाली की एखाद्या राजकीय पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळते. 4. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, बहुजन समाज पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इत्यादी भारतातील राष्ट्रीय पक्ष आहेत. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 1. राजकीय पक्षांची काही ठळक वैशिष्ट्ये. 1. सत्ता मिळवणे. निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवणे हा राजकीय पक्षांचा मुख्य हेतू असतो. 2. विचारसरणीचा आधार. प्रत्येक राजकीय पक्षाचे काही ठराविक विचार व धोरण असतात. ही विचारसरणी ज्यांना पटते ते लोक पक्षाचा जनाधार बनतात, पक्षाला पाठिंबा देतात. 3. पक्ष कार्यक्रम. राजकीय पक्ष आपली ठराविक विचारसरणी प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यावर आधारित कार्यक्रम निश्चित करतात. 4. सरकार स्थापन करणे. निवडणुकीत बहुमत मिळवणारा राजकीय पक्ष सरकार स्थापन करतो, तर ज्या पक्षांना बहुमत मिळत नाही ते विरोधी पक्ष म्हणून कार्य करतात. 5. शासन व जनता यांच्यातील दुवा. राजकीय पक्ष शासन व जनता यांच्यातील दुवा म्हणून काम करतात व जनमताचा पाठिंबा मिळवतात. 2. भारतातील पक्षपद्धतीच्या स्वरूपात काय बदल झाला आहे? उत्तर. 1. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. काही अपवाद वगळता केंद्र व राज्य पातळीवर या पक्षाला बहुमत होते. 2. एक प्रबळ पक्ष पद्धतीला 1977 साली काँग्रेसने तर पक्षाने एकत्र येऊन आव्हान दिले.
3. 1989 सालच्या लोकसभा निवडणुकीनंतर राजकारणात एकच पक्षाचे वर्चस्व असणे ही बाब संपुष्टात आली. 4. त्यानंतरच्या काळात विविध पक्षांनी एकत्र येऊन आघाडीचे शासन स्थापन करायला सुरुवात केली. अशा प्रकारे पक्षपद्धतीच्या स्वरूपात बदल होऊन आघाडीचे शासन ही बाब भारताच्या राजकीय व्यवस्थेत स्थिर झाली आहे.